इकडे बघा सगळ्यांनी, बघा माझ्या हातात काय दिसतंय? काय दिसतंय? कैरी. कच्ची म्हणून ती काय आहे? कैरी. त्याच्यानंतर बघा, पिकल्यानंतर काय होतं बघा बरं. काय म्हणता याला आपण? आंबा. जर आता आपण याच्यामध्ये काय असेल बरं? बी असेल का? हे बघा, बघा दिसतंय काय याच्यामध्ये? बी. म्हणजे आपण त्याला काय म्हणतो? कोय. आता बघा इथं पण बघा एक वाढलेली कोय बघा, दिसते सगळ्यांना? ही काय आहे? आंब्याची कोय. जर आपण ही जमिनीत लावली तर बघा बघा असं झाड तयार होतं. आता ते तुटून गेलं आपल्याकडून. बघा असं कोय असते आणि त्याच्यातून बघा अशी झाडाची निर्मिती होते. आलं लक्षात सगळ्यांच्या? बघा अगोदर काय होतं, म्हणजे आंब्याचं झाड कशापासून तयार होतं? कोयपासून. म्हणजे आपला उपक्रम काय? आपला बीज कशापासून तयार होतं? बघा सर्वप्रथम काय, बी आपण पाण्यात टाकली, मातीत टाकली, त्याच्यानंतर हे झाड तयार झालं. नंतर याला बघा असे पांढरे पांढरे छोटे छोटे फुलं येतात आणि मग त्याच्यानंतर पानं आल्यानंतर बघा अशी कैरी तयार होते आणि मग हे पिकल्यानंतर आपण त्याला आंबा म्हणतो. तर आलं सगळ्यांच्या लक्षात?